मराठा समाजाचे नेते एक निष्क्रिय आहेत, हे समाजासाठी काहीच करू शकत नाही हे सिद्ध झालेलं आहे. आमचे पुढारी लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये जास्त आहे, मात्र ते आमच्यासाठी काहीच करत नाहीये. एक दोन जर सोडले तर एक ना धड भाराभर चिंध्या अशी गोष्ट या ठिकाणी त्यांची झालेली आहे. राजकीय आरक्षण आम्हाला नसलं तर चालतंय, मात्र शैक्षणिक आरक्षण द्या. या काही टवळ्या राजकीय पुढाऱ्यांसाठी, यांचं राजकारण चमकवण्यासाठी आमच्या 6-7 कोटी मराठा बांधवांचं नुकसान होता कामा नये. इतिहास आपल्याला कशा पद्धतीने लक्षात ठेवेल यावर प्राध्यापक हाके सर तुम्ही जरा विचार करा. एखाद्या समाजाच्या ताटामध्ये माती कालवण्याचं काम आपण करतोय, आपण हे योग्य करतोय का? त्यानंतर 78 वर्षानंतर झालेला बदल तुमच्या लक्षात येईल. त्यांच्याकडे जे हृदय होतं, जी बुद्धी होती, ती बुद्धी तुम्ही अगोदर विकसित करा, तेव्हा तुमच्या लक्षात येईल की आरक्षण मराठा समाजाला का गरजेचं. आणि 78-80 वर्षामध्ये जवळपास कोणी असं उपोषणाला बसलं नाही की यांना काही देऊ नका म्हणून. तुम्ही आमच्या ताटात आमचा असलेला हक्काचा घास आम्हाला भेटू नये म्हणून उपोषणाला बसले. तुमच्या आईला, ताईला, बहिणीला विचारा, खरं तर अर्ध्या राती 2 वाजता तुम्ही एकटे जेव्हा तिथं बसलेले असाल, तुमच्या मनाला विचारा, आपण हे योग्य करतोय का? एखाद्या समाजाच्या ताटामध्ये माती कालवण्याचं काम आपण करतोय, आपण हे योग्य करतोय का? इतिहास आपल्याला कशा पद्धतीने लक्षात ठेवेल यावर प्राध्यापक हाके सर तुम्ही जरा विचार करा. तुम्ही मोठ्या अभिमानानं उपोषणाला बसलेत आणि राजकीय लोक तुम्हाला पाठिंबा देत आहेत. तुम्ही एक उदाहरण दिलं की आमचं अल्पसंख्याकांचं ओबीसी बांधवांचे खूप राजकीय पुढारी त्या लोकसभेत विधानसभेत कमी आहेत. मान्य, आमचे लोक तिथं जास्त आहेत, आमचे पुढारी लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये जास्त आहे, मात्र ते आमच्यासाठी काहीच करत नाहीये. एक दोन जर सोडले तर एक ना धड भाराभर चिंध्या अशी गोष्ट या ठिकाणी त्यांची झालेली आहे. खरं असेल तर काय तुम्ही तरतूद करायची असेल, मागणी करायची तर करा की राजकीय आरक्षण मराठ्यांना देऊ नका, पण शैक्षणिक क्षेत्रामध्ये, नोकरीच्या क्षेत्रामध्ये तुमचे जास्त विद्यार्थी आहेत, तुमचे जास्त तरुण आहेत. आमच्या 188 मराठ्यांसाठी, आमच्या थोड्याफार मराठा खासदारांसाठी 7-8 कोटी तरुणांचं नुकसान आम्हाला नकोय. राजकीय आरक्षण आम्हाला नसलं तर चालतंय, मात्र शैक्षणिक आरक्षण द्या. आम्ही काय मागतोय? छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराप्रमाणे 18 पगड जातींना, 12 बलुतेदारांना सोबत घेऊन सर्वांना सर्वांना समसमान वागणूक मिळावी, नोकरीच्या संध्या समान मिळाव्या, शिक्षणात समान संधी मिळावी. कारण बुद्धी ही प्रत्येकाला समान असते, ती अभ्यास करून विकसित करायची असते आणि त्या अभ्यासामध्ये दुजाभाव करायचा नसतो, त्यासाठी आरक्षण मागतोय.
या काही टवळ्या राजकीय पुढाऱ्यांसाठी, यांचं राजकारण चमकवण्यासाठी आमच्या 6-7 कोटी मराठा बांधवांचं नुकसान होता कामा नये. आणि म्हणून आरक्षण हा आमचा हक्क आहे. 78-80 वर्ष झाले आरक्षणामध्ये आता परिस्थिती बदललेली आहे. मराठा समाजाची परिस्थिती बदललेली आहे. मराठा समाजाचे नेते एक निष्क्रिय आहेत, हे समाजासाठी काहीच करू शकत नाही हे सिद्ध झालेलं आहे. म्हणून सन्माननीय मनोज दादा या ठिकाणी समोर आलेले आहेत. स्वतःच्या जीवाची चाळणी करून या ठिकाणी ते समाजासाठी लढतायत आणि सरकारला धारेवर धरून प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करतायत. मी प्रत्येक तरुणाला विनंती करेल, आम्ही या लढ्यात आपल्या सोबत आहोत. जीवन मरण या लढ्यासाठी जर का आलं तर त्यासाठी आम्ही तयार आहोत. तुम्ही खचून जाऊ नका. हा विजयाचा लढा आपण लढणार आहोत आणि पूर्ण ताकदीने लढणार आहोत. तुमचा पाठिंबा त्यासाठी आम्हाला लागणार आहे. तसेच त्या प्राध्यापक हाके कोण आहे त्यांना मी विनंती करतो की आपण फक्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेऊन राजकारण स्वतःचं चमकवू नका. त्यांचे विचार जरा वाचा, त्यांचे विचार जरा हृदयात अंतकरणात घ्या आणि अंतकरणातून विचार करा की कोणाला काही भेटतंय, कोणाला काही मिळतंय, म्हणून आपण ते अडवण्यासाठी उपोषण करणं योग्य आहे का?
त्यासाठी काय उपाययोजना केल्या?
नाही, 100% सामाजिक तेढ तर यांनी हे जे झालं ना त्याच्यानंतरच निर्माण झाली. त्याच्याविषयी म्हणजे कोणाचं नाव घेऊन बोलायचं, हा ह्या जातीचा, तो त्या जातीचा. तुम्ही आरक्षणासाठी मग तुमच्या जातीच्या आरक्षणाला बसले, तुम्हाला काय गरज पडली तुम्हाला दुसऱ्या जातीच्या लोकांना नाव ठेवून?
आपल्या आपल्यापुरतं
हा, समजा तुम्ही आमच्या जातीला नाव ठेवलं, तुम्हाला कोणतरी नाव ठेवणारच आहे ना, का कोणी शांत थोडंच बसणार आहे? तुम्ही घ्यायला नाही पाहिजे आधी नाव, सुरुवात तुम्ही केली ना.
बरं, आता अगोदरची परिस्थिती आणि आताची परिस्थिती किती बदलली आहे ग्राउंड लेवलवरती खेड्यात?
नाही, खूप वाईट परिस्थिती आहे ही. म्हणजे गावगाडा, आता मी स्वतः सरपंच आहे. आता समजा ठीक आहे, आमचं एक समाजाचं गाव असल्यामुळे आमच्या इथं एवढं नाही, पण आम्हाला शेजारी येते, हा दोन समाजाचं गाव आहे,
आमचं
हा, ठीक आहे.
खूप वाईट परिस्थिती.
अहो, मित्र मित्रासोबत बोलत नाहीत आता सध्या. आजचा काळ असा आहे, जे आम्ही एकत्र खेळायचो, राहायचो किंवा फिरवायचो, आता कोणीही कोणासोबत बोलत नाही. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस मराठा समाजाला आरक्षण दिलं 10%, कोणता असा ओबीसी होता हा आला पुढे आणि म्हटलं तुम्ही देऊ नका.
अहो सर, आम्ही आंदोलनात उतरलो त्यांच्या, रस्ता रोको आम्ही करू लागलेलो त्यांना,
आम्ही आमच्या ऐका, आमच्या अंगावर म्हणजे आम्ही गुलाल घेतलेले माणसं आहेत सर. मराठा समाजासाठी अहो भेटू द्या ना, गरिबांचे लेकरं शिकतायत, शिकू द्या ना.
त्यांचे लेकर शिकतायत ना
आमच्या पण गावात आहेत ना हो, आमच्या पण गावात सर्वसामान्य आणि गरीब लोक आहेत ना.
बरोबर.
पण प्रत्येक क्षेत्रात जर तुम्ही पुढे असाल.
हे, पण ह्या माणसाने 100% भांडण लावायचं काम केलं समाजामध्ये. त्याच्यात दुसरं तिसरं कोणी नाही, फक्त एकटे यांनी उपोषणाला बसल्यानंतर भांडण लावायचं काम केलं. काय होतं, रोजी रोटीत आपलं बसतोय दुकानात, 100-200 रुपये कमवतोय, याचं काय, यासाठी तुम्ही का माग लागला त्यासाठी? आणि यांना शैक्षणिक आरक्षणाचं घेणं देणंच नाही. यांना काय पाहिजे, जो गावगाडा चाललाय आता समजा हे जे दोन समाजाचं गाव आहे, इथं जर यांच्या समाजाचा सरपंच झाला तर त्या लोकांना वाईट वाटतं, यांचा कसं काय झाला, का बाबा तुम्ही नव्हता काही तुम्ही मागं, याचं एवढं वाईट वाटून घेण्याचं कारण काय?
सत्तेची जी विभागणी जे वंचित लोक आहेत ते पुढे येतात.
हा, त्यांना सगळं सगळं त्यांच्याकडेच पाहिजे. बरं, हे काय नाही, कारखानदार यांच्याकडे, शिक्षण संस्था यांच्याकडे, आमदार खासदार यांची जास्त, मुख्यमंत्री यांची, मंत्री यांची, सगळेच यांची. आमचा एखादा अर्धा झाला तरी पोटात दुखते. हे बदलायला नाही पाहिजे. तुम्ही एखाद्या मुद्द्यावर ठाम राहणार. आज हाके सर उपोषणाला बसले, ते म्हणले का कुणबी प्रमाणपत्र तुम्ही का वाटले म्हणून? हा, ते काय म्हणतायत, सगळे सोयरे जे अध्यादेश आहे तो चुकीचा आहे. ते असे एखाद्या दिवशी म्हणलेत का आता बसल्यापासून, हा, की मग हे तुम्ही कुणबी प्रमाणपत्र वाटले हे चुकीचे आहेत, 10% आरक्षण दिलेलं चुकीचं आहे म्हणले का ते? हा, तुम्ही तसं बदलता करा रोज. तुमचं एक मान्य केलं की तुम्ही परत पलटी मारताय.
मागण्या वाढतच चालल्यात म्हणजे आणि
मग ते तुम्हाला सांगितलं हनुमाना शेपटी सारखं झालंय ते.
बदलत चालल्यात.
मग त्यांना कोणीतरी सांगणार आहे की त्यांच्या मनाने चालू नाही. तुम्ही तुमचं मला माहिती ते पहिल्यापासून त्या मराठा समाजासाठी काम करतात जरांगे पाटील. ठीक आहे, कोणत्या समाजासाठी काम करणं चुकीचं नाही. हा, पहिल्यापासून करतात. पहिली त्यांची काय म्हणणं काय होतं फक्त पहिलं की मराठवाड्यात त्या कुणबी नोंदी सापडून त्यांचे प्रमाणपत्र देणे, त्यासाठी त्यांचं उपोषण चालू होतं. त्याच्यानंतर तुम्ही बघा ना त्यांचे किती बदलत गेली ती.
मागण्या बदलत गेल्या, निर्णय बदलत गेले.
हा,
त्यानुसार अधिवेशनात मराठा समाजाच्या आमदारांनी बोलावं
चांगलं होईल, दूध दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. चांगलं होईल, त्यांना कळलं ना काय असतं राजकारण म्हणजे. हा, म्हणजे गावगाडा चालवायचे हे सोपं असतं का?
या गोष्टींसाठी. बरोबर बरोबर.
सगळ्या माणसाला धरूनच चालावं लागतं ना.